पडझड झालेल्या व मोडकळीस आलेल्या इमारतीतच भरते जिल्हा परिषदेची शाळा, विद्यार्थ्यांच्या जीवितास धोका. नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News 24. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरो चीफ, परळी येथून थेट लाईव्ह. परळी शहरात काजीपार हा जुना गाव भाग असून या ठिकाणी राहणाऱ्या विद्यार्थ्यांना शिक्षणाची सोय व्हावी म्हणून जिल्हा परिषदेने पहिली ते सातवीपर्यंत नूतन केंद्रीय प्राथमिक शाळा सुरू केली आहे. ही शाळा आज सुरू झाली नसून ही शाळा जवळपास 1953पासून या भागात कार्यरत आहे. ही शाळा एका खाजगी इमारतीमध्ये चालते, जी इमारत खूप जुनी व जीर्ण झाली आहे. मे महिन्यात अवकाळी पाऊस आला होता. त्या पावसात या शाळेचा काही भाग कोसळला. सुदैवाने त्यावेळेस शाळेला सुट्ट्या होत्या. यामध्ये कसल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. परंतु आता पावसाळ्याचे दिवस आहेत व शाळा जीर्ण इमारतीमध्ये सुरू आहे. कुठल्याही क्षणी या शाळेचा कोणताही भाग कोसळू शकतो व या ठिकाणी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे नुकसान होऊ शकते. शाळा वर आणि खाली अशा दोन मजल्यावरती चालते, ज्यामध्ये वर काही वर्गखोल्या आहेत ज्या की खूप वाईट अवस्थेमध्ये आहेत. मे महिन्यात कोसळलेला जो भाग आहे त्या ठिकाणी थातूरमातूर पद्धतीने काम करून पत्रे लावली आहेत, परंतु त्या ठिकाणी वर्ग भरत नाहीत. ज्या ठिकाणी वर्ग भरतो त्या ठिकाणी फक्त 10 ते 12 विद्यार्थी बसू शकतात एवढीच जागा आहे. या शाळेत एकूण 2चा स्टाफ असून वर्गखोल्या मात्र 5 ते 6 आहेत. एका रूममध्ये शाळेचे कार्यालय आहे आणि एका ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी जो खाऊ ठेवला जातो त्यासाठी एक रूम आहे व दुसरी एक वर्गखोली आहे जिथे 5-6 बाकडे आहेत. त्या बाकड्यावरती विद्यार्थी शिक्षण घेतात. शाळा इमारत ही जीर्ण झाली असून मोडकळीस आली आहे. कुठल्याही क्षणी शाळेचा भाग कोसळून विद्यार्थ्याच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो अशी सध्याची परिस्थिती आहे. जर 1-2 दिवसाचा पाऊस कंटिन्यूपणे चालू राहिला तर या शाळेत मोठा अनर्थ होऊ शकतो अशी सध्याची परिस्थिती आहे. तात्काळ ही शाळा इतरत्र स्थलांतरित करावी व या शाळेला पुनर्जीवन द्यावे अशी मागणी या भागातील नागरिकांनी व विद्यार्थ्यांच्या पालकांनी केली आहे. शाळा प्रचंड वाईट अवस्थेत असून शाळेतील अस्वच्छता प्रकर्षाने दिसून येते. शाळेची इमारत ही 100 वर्षे जुनी असून यामध्ये कुठल्याही सुविधा दिसत नाहीत. तात्काळ गटशिक्षण अधिकारी यांनी लक्ष घालून या शाळेचे स्थलांतर करावे व शाळा इतरत्र हलवावी अशीच मागणी या भागातील नागरिकांकडून होत आहे.